सर घ्या
हे बघा, इकडे बघा तुम्ही आता गणिजेरी शोध.
तिथं हिरवा होता रे, तिथं हिरवा होता.
आरतीला गेला आता.
यार तू राहून दे ना, तू राहून दे ना, तू भेटला का?
बघा, बाळासाहेबांनी उलटी उडी मारलेली आहे.
तुला कोणा जमती उलटी उडी?
गणिजेरी.
आता शिक नाकात पाणी गेलंय.
गणिजेरी शोध.
तर आता पाणी कमी झालं नाही का?
दुपारा यायला पाहिजे पवार, दुपारा.
हे आता दुपारपर्यंत जायचंच नाही. काय बोलतात तुम्ही? एकदा एकदा अनिल पेक्षा त्यांच्यापेक्षा बेसूर आहेत आपण. आणि भिलापेक्षा बेसूर भिलो आम्ही.
जाऊ ते.
आमचे दजीत ते
उलट आता मनीष शेळके स्वतः उलट पावणार आहे.
कसे खाली खाली खूप आहे खोल.
दार उडीत आहे. शेळके वर जाऊ नाही एखादं.
पावा पावा पुढं खोल आहे काय?
आयो आयो, तू बावर बसतो मी.
आता होय ना.
तू कुठे जाऊन नका देवा.
तिरक तिरक पोहत जायचं रे भावा.
का हो? तुला पवायचं का दादा, पवायचं का?
मला
चला आता क्षेत्र दिलंय ते निवडून.
बंद करा आणि ये इकडे.
पाहू ना तिकडं.
अरे उघडं पाणी.
या क्षेत्रात भाग्य आहे आम्हाला.
या ठिकाणी आम्ही शेळके सर पण आले. शेळके सर थोडी कमेंट्री करीत या पलीकडे बघून.
या ठिकाणी आबाडोके म्हणजेच गावचं भूषण.
या ठिकाणी अनिल नाही.
अरे खूप जण मला पावता येत नाही. विराट कोहलीचे फॅन, विराट कोहलीचे फॅन असलेले.
हा मग धरा ना तुम्हाला. ए बुडा लागला, बुडा लागला, ए बुडा लागला.
ह्यो बुडा लागलाय, ह्यो बुडा लागलाय, दाबा दाबा, ह्याला खाली बुडा लागलाय ह्यो.
अतुल सरला काय गरज आहे त्याची. त्यांना दिवसभर जरी दिलं ना ते.
होय, पहिले अशी सरळ धार होती.
साबण आहे का इकडं?
हा.
इकडे
तुला झाल्यावर मला सांगा.
शॅम्पू बी विचारते.
केसच नाही तर काय
सर शॅम्पू लावून येतात का काय शेळके सर?
पाणी उडी.
साबण लावतो, साबण.
बर बर या या.
नमस्कार.
तर आमचे मार्गदर्शक गणेश शोधाचे जनक गणेश भाऊ शेळके आणि जयराम शेळके स्वतः इथं नदीत पोहतेत,
जाती ना, जाती ना, जाती ना.
जातीनं उपस्थित आहे तिथं. तर तुम्हाला मी थोडं प्रत्यक्ष दाखवतो बांधवानो. हा बांधव बांधव कोण असो तिथं तरी कोण पाहुणे काय उतरवलं नका बा पाण्यात.
बोलच तुम्ही, माझं काय
तूप घेऊन हात पाय हलायची काय गरज आहे?
सर, ओ जयराम सर, आता बघा माझं पूर्ण कसं असतं. या क्षेत्रात तुम्ही नवीन आहेत, आम्ही आमचे आयुष्य घातलेत.
हा. जमतंय ना? जमतंय तुला?
जमतंय जमतंय.
बोल ना.
इकडे ये, इकडे उभा राहा ना,
हा, हे नाही करता तिला.
उभा राहा ना, उभा.
बाळासाहेब तिकडे काय करतात
लय मोठे तर
चला.
आहेत, लय मोठे तर.
तर थांबा, बाकीचे शॉप स्टॉप हो. आता जातीनं जयराम शेळके तुम्हाला गणेशरी शोधाचं प्रात्यक्षिक दाखवत आहेत. अय साप आहे इथं.
काय करावं या शोधाला?
होता होता आणि इथं साप होता.
हा.
ह्या इथं
हो.
बारका होता का लहान?
पळून लावायचे का सगळे?
काय म्हणतो?
साप होता अनिल,
ये ना मग.
डोकं काढलं तो वर.
हा,
खरं नाही, मी बघितला शेळके सर.
अरे ये ये.
पाण्यात
असेल.
हा
असं आहे का? बरं जाऊ द्या, मित्रच
हा बस.
हा, पाण्याजवळ.
नाही नाही इरुळा.
गणी जरी
तर शोधाचं प्रात्यक्षिक सुरू होत आहे इकडं तो हे दोघं बी आम्ही सुरुवात करीत आहोत.
गणी जरी
या ठिकाणी जातीनं शेळके सर आणि मी उपस्थित आहेत.
सर, वा वा वा
वा वा वा.
या ठिकाणी जातीनं आता थोडी वॉर्मिंग अप चालू आहे.
वा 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 वा.
आबाची आबा सुद्धा कपडे काढू लागलाय त्या ठिकाणी.
इकडे आबा पण कपडे काढत आहे. अनिल थोडा आबाकडे दाखावं, आबा पण कपडे काढत आहे.
इकडे येत राव, इकडे.
मोबाईल वर फोन आलेला आहे. कुणी कस्टमरनी केला काय माझ्या
अरे आता सर बघा कशी पोहत, तुमचं लक्षच नाही.
सर
त्या आतून तर बघा.
इथे इकडे आहे, तिकडे जाऊ नको. याला त्या वास
पोहता येत नाही बरं का, आधीच सांगितलेलं बरं.
कोणाला सांगा मग आधीच.
अमोलराव जोगदंड यांनी फोन केलेला होता.
काय उपयोग नाही सांगून होय.
आधीच कोणाला सांगू ते बुडले बुडले
अमोलराव जोगदंड यांना पोहायला यायचं काय काय
नाही खेळायला.
कुणाला तू म्हणले ड्रायव्हर येणार आहे.
सर हात पाय कशाला हालिता
मजा वाटते बाया.
सर?
साबण लावून लगेच उतर मग पाहता येत नाही म्हणे.
ओ सर,
अशोक सर
बसा त्यांच्या अंगावर खूप आहे ना आता.
बोला ना.
झालं बाहेर.
नदीत पोहतो
आहे का?
इकडं बेटापाशी आहे मंगदराच्या.
आली कुणाच तरी गाडी आली.
फोन करतो ना, अजून कॉन्टॅक्टच नाही केला.
या ठिकाणी जवळपास इतकं पाणी आहे,
तर या ठिकाणी मनीष भैया प्रत्यक्ष दाखवत आहे.
बुडतोय मी स्वतः. त्यामुळं माझं एकच सांगणं आहे, हे बघा, हाय का हाय का हाय का
जाती ना बुडतोय म्हणा मी.
इरोळा होता तिथं.
गेला असेल त्यो.
पाहुणे काय शूटिंगच बंद करीन राव.
आमचं काय सांगणं असतं माहितीये का, लहान लेकराला त्यांच्या वडिलांसोबत आणावं.
लाईव्ह आहे लाईव्ह. येऊ गेला का?
इकडे लहान लेकरं का
आता या ठिकाणी हे लहान लेकर बघा, हा हा काही गरज आहे का याची?
पुढं पलीकडे तू आणले.
थोडस सनबाद घेऊयात.
सनबात सरांना सनबात म्हणजे पाण्यात अर्ध अंग सोडणे आहे ना सर?
उन्हाने आंघोळ करायची.
हा उन्हाने आंघोळ सणाची.
या ठिकाणी जे लहान लेकर आहे ते दाखवा, गुडघे त्याला पाण्यात पोहताना.
या ठिकाणी आपण लहान बाळासारखं निबर जरी दिसत असलं तरी ते लहान आहे.
ए यार साबण गेला.
साबण लावून नका, शॅम्पू घ्या.
हे चेहऱ्यावर जरी निबर दिसलं असलं तरी हे कवळं लुसलुसीत आहे.
वय वर्ष 33, रनिंग आहे त्यांना.
हा.
किती? 23, 37.
हो 40 म्हणा.
या ठिकाणी अतुल सरांना ज्या कमी वय सांगितल्याबद्दल राग आलता, डायरेक्ट 40 केलं त्यांनी.
पण खरं हे खरंच असतंय.
पण खरं काय दाखवत नसतं. या ठिकाणी बाळासाहेबांनी सनबाथचा आनंद घेतलाय, सोबत संतूर साबणीच्या बाथचा पण. आणि शेळके सर मात्र उन्हाच्याच आंघोळीत आहे.
सर कधी आले?
अतुल सर लय सोपं चाललंय.
काय झालं?
नाही कल्याण, तू पडस ना धर रे मोबाईल
मी जाऊ का आता? ए नाही, त्याला उतरून दे ना या क्षेत्रात.
तिथं शेळके सरांना खाली बस, खाली
अय अय आबा तू घर चल.
होय सर.
तुम्ही क्षेत्रात या.
थांबा थांबा.
अरे क्षेत्रात उतरून दे त्याला.
खाली बस ना थोडं.
क्षेत्र कोणतं आहे?
स्विमिंग क्षेत्र आहे, स्विमिंग.